प्रभाग क्रमांक 21 मधील लोकसेवा वसाहतीमध्ये 11 ते 18 वयोगट असणाऱ्या मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. नगरसेवक राजेंद्र वागसकर आणि वनिता वागसकर यावेळी उपस्थित होते. या वैद्यकीय तपासणीत जवळजवळ 1000 मुलींची तपासणी करण्यात आली. हिमोग्लोबिन कमी असणाऱ्या मुलींचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचे हिमोग्लोबिन वाढावं यासाठी विशेष काळजी घेण्यात येते. तपासणीनंतर गोळ्या, औषधं, खजूर आणि अंडी अशा प्रकारचा आहार देण्यात येत असल्याचं नगरसेविका वनिता वागसकर यांनी सांगितलं.
आम्ही महिला दिनाच्या अगोदरपासूनच 11 ते 18 वयोगटातल्या ज्या मुली आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही रक्तगट तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणीसाठी एक अभियान चालू केलेलं आहे आणि 1000 मुलींचं टार्गेट ठेवलं होतं, जे आमचं आज पूर्ण होणार आहे. आमच्या प्रभागामध्ये ज्या 10 वस्त्या आहेत, कवडेवाडी, दरोडेमळा, लोकसेवा वसाहत अशा वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही हे अभियान राबवलं आहे. आणि शिवाय या प्रभागात जे काही कॉर्पोरेशनच्या शाळा आहेत त्या शाळांमधल्या पण 11 ते 18 वयोगटातल्या सगळ्या मुलींना आम्ही या अभियानाअंतर्गत तपासणी करणार आहोत. तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही तपासणी झाल्यानंतर ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असणार आहे त्यांच्यासाठी आम्ही आयर्नचं सिरप देणार आहोत किंवा आयर्नच्या गोळ्या पण आम्ही त्याच्याबरोबर देतोय. आणि त्याच्यानंतर 6 महिने त्यांना आम्ही सकस आहार म्हणून अंडी आठवड्यातून 3 वेळा आम्ही अंडी देणार आहोत या मुलींना. आणि 6 महिन्यानंतर परत एकदा यांचं आम्ही हिमोग्लोबिन चेक करणार आहोत की ते त्याची व्यवस्थित पातळीवर वाढ झाली आहे की नाही.
त्या पुढे म्हणाल्या, पालिकेकडून या उपक्रमास मदत मिळावी, हा उपक्रम पालिकेने शहरभर राबवावा असं मत नगरसेविका वनिता वागसकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
अजून तरी पालिकेकडून तशा काही अर्थसहाय्याची आम्हाला मदत झालेली नाही आहे. काही प्रमाणात आम्हाला आयर्न सिरप फक्त त्यांच्याकडून अवेलेबल झालेलं आहे. बाकी आम्ही या मुलींना जो खजूर देतोय आणि जी अंडी आम्हाला जी व्यंकीज कंपनीकडून ती त्यांच्याकडून आम्हाला पुरवठा झालेला आहे आणि आमचे जे लोकल डॉक्टर्स आहेत ते या कामी आम्हाला मदत करतायत. आता आम्ही जे हे 1000 मुलींचं आम्ही अभियान केलेलं आहे याचा रिपोर्ट मी महेश पाठकांना पण देणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत की या मुलींना 6 महिने सातत्यानं हे औषध देता यावं, या कामी आम्हाला त्यांच्याकडून ते औषध मिळावं. आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की ते नक्कीच ते आम्हाला औषध अवेलेबल करून देतील. तर सर्वे झालेला आहे तर याच्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की 1000पैकी फक्त माझ्या प्रभागातल्या 600 साधारण 600-650 मुली या ॲनिमिक आहेत, म्हणजे ज्यांचं हिमोग्लोबिन पातळीपेक्षा जी ठराविक पातळीपेक्षा कमी आहे. तर आम्ही महेश पाठकांना सांगणार आहोत की फक्त माझ्या प्रभागात हा एक कार्यक्रम घेतला तर त्याच्यामध्ये या प्रकारची तफावत आढळली, तर या अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला पूर्ण पुणे शहरात घ्यावे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
नगरसेवक राजेंद्र वागसकर यांनी यावेळी त्यांचं मत मांडलं.
आम्ही हा हिमोग्लोबिनचा कार्यक्रम हा आगळा वेगळा कार्यक्रम घेतोय. नुसतं हिमोग्लोबिन चेक करून थांबत नाहीये, तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय करता येईल ते सगळं आम्ही त्यांना देतो. म्हणजे आयर्नच्या गोळ्या असू दे, लिक्विड असू दे, मेडिसिन असू दे, अंडी असू दे, खजूर असू दे, जे ज्या ज्यांनी तुमचं हिमोग्लोबिन वाढेल ते सगळं देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. आणि एकदाच नाही तर 6 महिने कंटिन्यू आम्ही हे करणार आहोत. हा कार्यक्रम घेताना आम्ही कुठल्याही प्रकारचा पक्षाचा बोर्ड, बॅनर, झेंडा, स्पीकर, स्टेज, हार, तुरे फुले काही न वापरले सगळे पैसे आम्ही, सगळा खर्च आम्ही त्या मुलांना औषधाच्या रूपाने, खाऊच्या रूपाने, म्हणजे आयन आपलं तुमचं हिमोग्लोबिन वाढायच्या दृष्टीने आम्ही सगळं हे करत आहोत.
या वैद्यकीय तपासणीसाठी शालेय विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.